खूप खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. शरद पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक दावा केला होता की पंजाबच्या नादी लागल्यावर आमच्या पंतप्रधानांना धोका असतो, आम्ही एक पंतप्रधान गमावला आहे, दुसरा गमावण्यासारखी स्थिती येऊ शकते. शरद पवारांचं चिंचवडमधलं ते वाक्य प्रचंड गाजलं आणि काय आश्चर्य, योगायोग का काय मला माहीत नाही, त्यानंतर पंजाबमध्ये नरेंद्र मोदींच्या म्हणजे पंतप्रधानांच्या गाड्याला घेराव घातला गेला. खरं तर पंतप्रधानांना घेराव घालून मारण्याची ती वेळ होती का हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. शरद पवारांना जशा काही गोष्टी आधीच कळतात, उमगतात आणि मग ते सांगतात, एवढा मोठा अभ्यास, एवढा मोठा अनुभव असलेला महाराष्ट्रातला सगळ्यात सिनियर नेता काहीतरी बोलतो, त्यात गांभीर्य असतं. मग आम्ही शरद पवारांचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि बऱ्याचशा गोष्टी समोर येऊ लागल्या. पंजाब बिघडलं का या प्रश्नाचं उत्तर आहे, पंजाबमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी, म्हणजे शरद पवारांच्या म्हणण्यानुसार पंजाबला हात घातला की काय होतं हे जे पवारांनी बोलले होते त्या वाक्याचा संदर्भ घेऊन सांगतोय. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अकालींचं महत्त्व करण्या कमी करण्यासाठी अकालींचं महत्त्व कमी करण्यासाठी भिंद्रनवाले ला पुढे केलं होतं. अकालीचं महत्त्व कमी झालं की नाही माहीत नाही, पण भिंद्रनवाल्यांचं महत्त्व वाढलं आणि भिंद्रनवाले इंदिरा गांधींच्यासाठीच डोईजड ठरू लागले. मग भिंद्रनवालेला संपविण्यासाठी एक मोठा डाव आखावा लागला, एक मोठं नियोजन करावं लागलं आणि त्याच नियोजनाचा परिणाम म्हणून इंदिरा गांधींची हत्या झाली. येतंय लक्षात? एकाचा प्रभाव कमी करायचा म्हणून दुसरा उभा करायचा, दुसरा डोक्यावर बसतो, त्याला हटविण्यासाठी जीवानिशी प्रयत्न करायचे आणि आपला जीव घालवायचा, अशी ती स्थिती. कुठे जीव जातो, कुठे इज्जत जाते, एवढाच काय तो प्रश्न आहे. मंडळी, मी तुम्हाला अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रातली सांगू शकतो. म्हणजे केवळ अकालींचं महत्व हा विषय नाही आहे. जरा पुढे जाऊया. डावी कामगारांची सेना महाराष्ट्रामध्ये वाढलेली होती, आठवत असेल तुम्हाला. आणि या वाढलेल्या डाव्यांच्या कामगारांच्या संघटनांचं महत्व Mumbai त इतकं वाढलं की Mumbai तली गिरणी, Mumbai तल्या कामगारांचे नेते हे डावे बनले. मग दत्ता सामंत असतील, जॉर्ज फर्नांडिस शिवाय कोणी Mumbai बंदच करू शकत नाही असं वातावरण वाढलं.
पुढे वसंतरावांनी या Mumbai च्या डाव्यांच्या संघटनांच्या प्रभावाला कमी करण्यासाठी म्हणून शिवसेना या पक्षाला महत्त्व दिलं, बाळासाहेबांना उभारी दिली. बाळासाहेबांनी देखील तत्कालीन स्थितीमध्ये आणीबाणीला सुशासन पर्व म्हणून मान्यता दिली आणि शिवसेना उभी राहू लागली. शिवसेना इतकी उभी राहिली, इतकी उभी राहिली की एकोणीसशे पंच्याण्णवला याच शिवसेनेनं काँग्रेसचं सरकार उलथवून टाकलं आणि आपला मुख्यमंत्री बसवला. आता ही शिवसेना संपविण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता भासू लागली. पुढे पवार त्यातही यशस्वी झाले, हा भाग वेगळा. म्हणजे त्याच्या पुढे या शिवसेनेला पर्याय म्हणून शिवसेना का वाढली, तर प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठा समाज म्हणजे मराठा समाज. या मराठा समाजातल्या प्रस्थापित राजकारण्यांनी आपलं राजकारण पुढे नेलं आणि या राजकारणात विस्थापित असलेला गरीब असलेला मराठा समाज राजकारणात मोठा होऊ शकला नाही. आणि ज्या वेळेला त्याला संधी मिळायची वेळ आली त्याच वेळेला मंडल लागू झालं. त्यामुळे स्थानिक पातळीवरती सुद्धा बदलून बदलून मिळणारी संधी ही कमी झाली. मग दादासाहेब, नानासाहेब, काकासाहेब, भैयासाहेब यांचीच वर्णी लागू लागली. अशा स्थितीत उपेक्षित असलेला वर्ग शिवसेनेकडे गेला आणि शिवसेना वाढू लागली. या वाढू लागलेल्या शिवसेनेला मराठा प्राबल्य कमी व्हावं यासाठी आणखी काही छावासारख्या मराठा संघटनांना बळ दिलं गेलं. पुढे हीच छावा अत्यंत आक्रमक बनली, ती मराठ्यांचं आग्यामोहळ असं स्वतःचं नामकरण करू लागली आणि काँग्रेससाठी डोईजड झाली. एवढ्या उदाहरणावर काम नाही भागणार. एल टी टी ईला नियंत्रित करण्यासाठी म्हणून किंवा तामिळी बंडखोरांना श्रीलंकेमध्ये कंट्रोल करण्यासाठी म्हणून एल टी टी ईची स्थापना करण्यात आली आणि पुढे हीच एल टी टी ई संघटना राजीव गांधींचा घात करणारी ठरली. असे अनेक पर्याय उपलब्ध केले गेले ज्या पर्यायांनी आमच्या देशातील राजकारण्यांचा घात केला. आता विषय तुम्हाला अर्धा समजला, पुढे जाऊया. शरद पवार नावाच्या राजकारण्यांनी असे व्यक्ती उभा करणे, त्याची जाणीव करून देणे याबाबतचं काम वारंवार केलेलं आहे. शरद पवारांनी महाराष्ट्रातलं राजकारण पेटवताना ते देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जावं, म्हणजे फडणवीसांचं महत्त्व कमी व्हावं, त्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातली एक जात, एक वर्ग पेटून उठावा यासाठी एक व्यक्ती निवडला आणि ती व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे.
अपघाताने दुर्दैवाने जालन्यात झालेल्या दगडफेकीचं महत्त्व काय आहे, लाठीमाराचं महत्त्व काय आहे हे ओळखणारा एकमेव नेता होता शरद पवार. आणि त्याच दिवशी ते अंतरवली सराटीत जाऊन बसले आणि त्यांनी जरांगेंच्या आंदोलनाला आपला सर्वार्थाने पाठिंबा दिला. जरांगेंचं आंदोलन पेटतं राहिलं पाहिजे, त्यांच्या मागण्या वाढत्या राहिल्या पाहिजेत यासाठी पवार प्रयत्न करत गेले आणि याच प्रयत्नांचा भाग म्हणून जरांगे मोठे होऊ लागले. जसं तिबेटमध्ये सोनम वांगचूक यांना मोठं केलं गेलं तसं महाराष्ट्रात मनोज जरांगेंना मोठं केलं गेलं. जसं इंदिरा गांधींच्याकडून भिंद्रनवालेला मोठं केलं गेलं तसं शरद पवारांच्याकडून या जरांगेंना मोठं करण्यात आलं. आता मोठ्या केलेल्या जरांगेंनी आपलं जाळं, आपलं वातावरण पेटवायला सुरुवात केली आणि हे जरांगे इतके मोठे बनले, इतके मोठे बनले की शरद पवारांना डोईजड ठरू लागले. मग शरद पवारांना वाक्य उच्चारावी लागली, कोणती ऐका,
त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
हं. कुणाला?
जरांगे पाटलांना बीडमधून.
म्हणजे इतकी वेळ झाली आमच्या, म्हणजे इतकी वेळ झाली आमच्या, म्हणजे इतकी वेळ झाली आमच्या.
कळलं ना, इतकी वेळ आली का आमच्यावर? आणि याच वाक्यानी शरद पवारांना जरांगे डोईजड ठरतायत हे कळू लागलं. बाजू नुसती पवारांच्या बाबतीत नव्हती, कारण याआधी जरांगे पवारांचं कौतुक करता करता थकत नव्हते. तीन उदाहरणं दाखवतोय,
पवार साहेबांनी यामध्ये जाणते राजे आहेत, मराठा समाजाचे सर्वोच्च मोठे नेते पवार साहेब आहेत. बसून बसूनच करा, बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? बरोबर.
आता दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघता या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला, बघू आता वेळ येऊन द्या.
पाहिली म्हणजे ते मोठे नेते आहेत पवार साहेब, बाबो ऊर्जा म्हणावी का काय याला. हेच जरांगेंचे समर्थक पवारांना दुर्रीतिरी एकासारख्या घोषणा देऊन शिव्या देऊ लागले. जरा त्या घोषणा बघून घ्या. एवढंच नव्हे तर पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी होऊ लागली जी Mumbai त आझाद मैदानावर, तेही बघून घ्या.
पाहिलं? हे सगळं पाहिल्यावर जरांगे पवारांच्यासाठी भिंद्रणवाले ठरू लागलेत हे स्पष्टपणे लक्षात येत आहे. आणि हेच भिंद्रणवाले पवारांच्या राजकारणाच्या ऱ्हासाचं कारण ठरतील यात तिळमात्र शंका नाही. जरांगेंचं आंदोलन कोणत्या दिशेने चालू आहे, त्यांची मागणी कशी, याबाबतच्या सविस्तर चर्चा होत राहतील. पण जरांगे पवारांच्यासाठी भिंद्रणवाले ठरतायत का हा धोका आम्हाला दिसतोय. जसा चिंचवडमध्ये पवारांना मोदी संबंधी धोका दिसला होता तसा मराठवाड्यात राहणाऱ्या आम्हाला पवारांच्या बाबत जरांगे भिंद्रणवाले ठरतील का असा धोकाही दिसतोय. नमस्कार.